पुण्यातल्या मध्यवर्ती भागामध्ये दिवसाढवळ्या दुपारच्या सुमारामध्ये एका तरुणाचा खून करण्यात आल्याची घटना घडली आहे. आपण त्याच ठिकाणी सध्या उभे आहोत. बाजीराव रस्त्याच्या बाजूलाच असलेला हा वर्दळीचा भाग आहे आणि वर्दळीच्या भागामध्ये सध्या जे आहे ते तरुणाचा 17 वर्षीय अल्पवयीन तरुणाचा जो आहे तो खून करण्यात आल्याची घटना जी आहे ती घडली आहे. या घटनेमध्ये जवळपास 2 ते 3 आरोपी गाडीवरनं आले. मागून आल्यानंतरनं तरुणावरती धारदार शस्त्रांनी जे आहे ते वार करून त्याला संपवल्याची ही घटना आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पुण्यामध्ये जे आहे ते भीतीचं वातावरण तयार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कोंढव्यामध्ये जे आहे ते गणेश काळे नामक तरुणाची सुद्धा हत्या करण्यात आल्याची घटना जी आहे ती शनिवारी 3 दिवसांपूर्वी घडली होती आणि त्यानंतरनं सलग ही 2 ते 3 दिवसाच्या अंतराने जी आहे ती ही घटना घडलेली आहे. खरं तर हा वर्दळीचा भाग आहे, पेठेचा भाग असल्यामुळे या ठिकाणी मोठी वर्दळ असते, वाहनांची गर्दी असते आणि अशा भागामध्ये अशा प्रकारची घटना घडल्यामुळे जी आहे ती खळबळ उडाल्याचं आपल्याला वातावरण पाहायला मिळते. या ठिकाणी फॉरेन्सिकची टीमसुद्धा दाखल झालेली आहे, तपाससुद्धा सुरू झालेला आहे आणि या दृष्टीनं पोलीस अधिकाऱ्यांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला लागलेला पाहायला मिळतोय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुलाचा पाठलाग करत गाडीवरून काही आरोपी आले, अज्ञात आरोपी आले आणि त्यांनी या मुलावरती जे आहे ते धारदार शस्त्रांनी वार केले, डोक्यामध्ये वार केले आणि त्या जागीच संपवल्याची घटना जी आहे ती या ठिकाणी घडलेली आहे. आणि फॉरेन्सिकची जी काही टीम आहे ती आता या ठिकाणी दाखल झालेली आहे. पोलिसांकडून अधिकचा तपास जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. काही पथकसुद्धा या सगळ्या तपासासाठी पाठवण्यात आल्याची माहिती जी आहे ती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये जे आहे ते असं खळबळीचं वातावरण पाहायला मिळते. गणेश काळेची 4 दिवसांपूर्वी झालेली हत्या कोंढवा भागामध्ये वातावरण पेटवणारी ठरली होती आणि त्यानंतरनं पोलिसांकडून जी काही शोध लागल्यानंतरनं माहिती मिळाली की हा सगळा जो प्रकार आहे तो टोळीमधून झाला होता, परंतु हा जो प्रकार आहे तो या प्रकाराबाबतीत अजूनही पोलिसांकडून काही माहिती देण्यात आलेली नाही. अधिकचा तपास सुरू असल्याची माहिती जी आहे ती पोलिसांनी दिलेली आहे, परंतु मध्यवर्ती भागामध्ये अशा प्रकारची घटना घडल्यामुळे जे आहे ते खळबळीचं वातावरण पुणे शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. याबाबतचा अधिक तपास काय होतो, पोलिसांकडून काय माहिती देण्यात येणार आहे ते आपण पाहणारच आहोत. परंतु पुण्यामध्ये अशा प्रकारच्या घटनांमध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. टोळीयुद्धामधून खून होणं किंवा वैयक्तिक वैरामधून खून होणं अशा प्रकारच्या घटना वाढत चाललेल्या आहेत. आणि प्राथमिक माहितीनुसार या तरुणांमध्ये काही वेळापूर्वी जे आहे ते वाद झाल्याचं सुद्धा पोलिसांकडून सांगण्यात आलं आणि या वादामधून ही वादाची ठिणगी या सगळ्या घटनेपर्यंत येऊन पोहोचली आणि त्या तरुणाचा खून झाल्याची घटना जी आहे ती या ठिकाणी पेठेच्या मध्यवर्ती भागामध्ये बाजीराव रोड लगतच महाराणा प्रताप गार्डनच्या बाजूला घडल्याचं आपण पाहतो आहोत. आणि पुणे पोलिसांकडून खरं या गोष्टीवरती चिंता व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. NavaRashtraसाठी निखिल सुक्रे, पुणे.